कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. बुलढाणा जिल्ह्यातील खासदार प्रतापराव जाधव आणि आमदार संजय रायमुलकर यांच्या उपस्थितीमध्ये काल चिखलीमध्ये पेन्शन संघटनेच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात याव्यात, ST महामंडळाची पास 6 महिन्यांऐवजी 12 महिने करावी आणि पेन्शनमध्ये वाढ करावी, यासाठी EPS 95 राष्ट्रीय संघर्ष समितीच्या वतीने पेन्शनधारकांना किमान पेन्शन 7,500 रुपये अधिक महागाई भत्ता आणि मोफत वैद्यकीय सुविधा देण्यात याव्यात, या मागण्यांसाठी चिखलीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये ज्येष्ठ नागरिक आणि महिला मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. पेन्शन आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची, तसेच भीक नको तर हक्काची पेन्शन लवकरात लवकर मिळाली पाहिजेत. बऱ्याच वर्षांपासूनचा आमचा लढा सुरू आहे आणि या ज्येष्ठ नागरिक आणि महिला मंडळी यांना घर खर्च करण्यासाठी कोणतेही साधन नाही आणि कुटुंब जगवणे खूप कठीण आहे. यासाठी मुख्यमंत्री यांना निवेदन दिले आणि लवकरात लवकर मागण्या मान्य झाल्या नाही तर बुलढाणा जिल्ह्यातील पेन्शन संघटना आक्रमक भूमिका घेतली जाईल असा इशारा देण्यात आला. यावेळी सर्व बुलढाणा जिल्ह्यातील पेन्शन संघटनेचे अध्यक्ष, सदस्य उपस्थित होते. सावधान हिंदुस्थान न्यूजकरिता प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.